मुंबईतल्या नऊ लाख सव्वीस हजार विद्यार्थ्यांची अपार नोंदणी आता पूर्ण झाली आहे आणि उरलेल्या एक लाख बहात्तर हजार नऊशे सहासष्ट विद्यार्थ्यांची नोंदणी ही लवकरात लवकर पूर्ण करावी अशा सूचना शिक्षण विभागानं दिल्यात. अपार I D काढण्यासाठीची मुदत अठ्ठावीस डिसेंबरला संपली आहे. काही विद्यार्थ्यांनी कागदपत्रांची पूर्तता न केल्यानं पंधरा टक्के विद्यार्थ्यांची नोंदणी अद्याप झालेली नाही आहे. राज्यात एक जूनपासून सर्व शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्याच्या निर्णयाला शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या खासगी संघटनांनी विरोध केलाय. काही संस्थांनी त्याचं समर्थन केलंय. एवढा मोठा निर्णय घेताना शासनानं कुठल्याही शिक्षण तसंच मुख्याध्यापकांच्या संघटनांबरोबर चर्चा केली नसल्याचं संस्थांचं मत आहे. आरटी प्रवेशाच्या पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेशाला तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली. पहिल्या टप्प्यानंतर प्रतीक्षा यादीतील प्रवेश सुरू आहेत आणि तिसऱ्या टप्प्यातही याच यादीतील प्रवेश हे एक एप्रिलपर्यंत करण्यासाठी ही मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती कळते. बनावट मार्कलिस्टवर अकरावीमध्ये प्रवेश घेतलेल्या एकावन्न विद्यार्थ्यांचा मुद्दा विधानसभेत गाजला. यावेळी असे प्रकार अन्य कोणत्या कॉलेजेसमध्ये घडलेत का याची माहिती घेऊन कारवाई करण्याचे निर्देश शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिले. मुंबईतील रस्त्यांची कामं एकतीस मे पूर्वी पूर्ण केली जाणार आहेत, तर झालेल्या कामांचा ऑडिट सोशल मीडियावर टाकणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. मुंबईतल्या सर्वपक्षीय आमदारांनी केलेल्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर विधानभवनामध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात येणार आहे. मुंबईमध्ये महामार्गांच्या देखभालीची जबाबदारी आल्यापासून महापालिकेला आर्थिक भार झेलावा लागतोय. आतापर्यंत महामार्गाच्या देखभालीसाठी सुमारे तीनशे कोटी रुपये खर्च झालाय आणि महामार्गामध्ये भुयारी मार्ग, स्कायवॉक, उड्डाणपुलाच्या डागडुजीसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जाणार आहेत. प्रभादेवी रेल्वे स्थानकावरील शंभर वर्ष जुन्या उड्डाणपुलाच्या पाडकामाला आता लवकरच सुरुवात होणार आहे आणि यासाठी दहा एप्रिलपर्यंत वाहतूक पोलिसांची परवानगी मिळण्याची शक्यता आहे. अटल सेतू हा थेट वांद्रे वरळी सी लिंकला जोडण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या वरळी शिवडी उन्नत मार्गिकेसाठी हा प्रभादेवीचा उड्डाणपूल पाडला जाणार आहे. मुंबईमध्ये बेस्टच्या स्वमालकीच्या केवळ आठशे सतरा बसगाड्या उरल्यात आणि सध्या दोन हजार बसेस या कंत्राटी पद्धतीनं चालवल्या जातात. यामध्ये प्रत्येक महिन्याला बेस्टच्या पन्नास ते साठ बसगाड्या भंगारात काढल्या जातात. त्यामुळे मुंबईतील एक हजार एकशे चौतीस प्रवाशांमागे एक बस उपलब्ध असल्याचं हे चित्र आहे. मुंबईच्या पर्यटनाचं केंद्रबिंदू असलेल्या गेटवे ऑफ इंडिया परिसरातील समुद्र आणखी स्वच्छ होणार आहे. समुद्रातील कचरा काढण्यासाठी महापालिका आता मानवरहित इलेक्ट्रिक बोटींचा वापर करणारे. या अडीच कोटी रुपये किंमत असलेल्या बोटीद्वारे समुद्रातील वाढता मलबा, प्लास्टिक, शेवाळं आणि इतर कचरा संकलित करण्यात येणार आहे.
मुंबईमध्ये मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर धावणाऱ्या एसी लोकलला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. एसी लोकलचे प्रवासी यंदा सेहेचाळीस हजारांनी वाढलेत. पश्चिम रेल्वेवर प्रवासी संख्येमध्ये यावर्षी सव्वीस हजार तर मध्य रेल्वेवर वीस हजारांना वाढ झाल्याचं समोर आलंय. उष्णतेचा पारा वाढत असल्यानं प्रवासी एसी लोकलला प्राधान्य देत आहेत. समृद्धी महामार्गावर दिवसेंदिवस वाहनांची संख्या झपाट्यानं वाढतेय. दररोज सुमारे तीस हजार वाहनं धावतात. त्यामुळे टोलमधून एमएसआरडीसीला रोजचा अडीच कोटींपेक्षा अधिकचा महसूल मिळतोय. गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये एक हजार तीनशे अडतीस कोटींचा टोल जमा करण्यात आलाय. कुणाल कामराचा स्टुडिओ हा बेकायदेशीर असल्याचा साक्षात्कार टीका केल्यानंतर झाला का, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. कुणाल कामरानं काहीही चुकीचं केलं नसल्याचा दावाही संजय राऊत यांनी केलाय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात शिवसैनिक आक्रमक झाले. सांगलीमध्ये शिवसैनिकांनी कुणाल कामराच्या पुतळ्याला जोडे मारून आंदोलन केलं. यावेळी कुणाल कामराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. कुणाल कामरा विरोधात शिवसेना उपनेते विजय चौगुलेंनी नवी मुंबईतल्या रबाळे पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंविरोधात केलेल्या टीकेवरून ही तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली. इंडियाज गॉट लेटंट शोमधल्या विधानांवरून झालेल्या गदारोळानंतर समय रैनानं आपला जबाब नोंदवलाय. समय रैना दुपारी एक वाजता सायबर सेलच्या नवी मुंबईतल्या महापेच्या मुख्यालयामध्ये काल हजर झाला. तब्बल चार तास त्याची चौकशी झाली. वाढत्या तापमानामुळे धरणामधला पाणीसाठा आता हळूहळू कमी होऊ लागलाय. रायगड जिल्ह्यातल्या अठ्ठावीस धरणांमध्ये सध्या त्रेपन्न टक्के इतका पाणीसाठा आहे. मार्च महिन्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाल्यानं मे महिन्यापर्यंत ही टंचाई आणखी भीषण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मुंबईकर आता रात्री बारा वाजेपर्यंत पाणी बिल भरू शकणार आहेत. थकीत पाणी बिल भरण्यासाठी मनपा बावीस, तीस आणि एकतीस मार्च या सुट्टीच्या दिवशी सकाळी आठ ते रात्री बारा वाजेपर्यंत नागरी सुविधा केंद्र सुरू ठेवणार आहे. नवी मुंबईतल्या सिडकोच्या जागेवर कचरा टाकणाऱ्या डंपर चालकांची धरपकड सुरू आहे आणि दोन दिवसामध्ये उलवे परिसरातल्या सिडकोच्या मोकळ्या भूखंडावर कचरा टाकण्यासाठी आलेले बारा डंपर सिडकोच्या पथकानं पकडले. न्हावाशेवा पोलीस स्टेशनमध्ये बारा डंपर चालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कॉलेज ऑफ फिजिशियन्स संस्थेवर महाराष्ट्र वैद्यक परिषदेनं कारवाई केली आहे. दरम्यान ही कारवाई योग्य असल्याचा निर्णय उच्च न्यायालयानं दिला आहे. या निकालामुळे नियम निकषांचं पालन होईपर्यंत सीपीएसच्या अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणामध्ये कर्जाची परतफेड न करता निष्क्रिय झालेल्या खात्यांची माहिती आर्थिक गुन्हे शाखेनं मागवली आहे. फॉरेन्सिक ऑडिटद्वारे या खात्यांची तपासणी होणार आहे.
नशेसाठी मेफेंटामाइन इंजेक्शन विक्री करणाऱ्याला सांगलीतून अटक केली आहे. ओंकार पवार असं अटक करण्यात आलेल्या या तरुणाचं नाव आहे आणि पोलिसांनी त्याला विटा शहरातून अटक केली आहे आणि त्याच्याकडून छत्तीस बाटल्या आणि सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रायगडमध्ये बॉक्साईटचा ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या डंपरला अपघात झाला. डंपर चालकाचा यामध्ये जागीच मृत्यू झाला. निजामुद्दीन अन्सारी असं मृताचं नाव आहे. श्रीवर्धन गोरेगाव मार्गावरच्या म्हसळा शहराजवळ हा अपघात झाला. डोंगरावरील उतारावर चालकाचा ताबा सुटला आणि हा अपघात झाला. पंढरपूरच्या भक्ती सागर परिसरामध्ये वृक्षारोपण पार पडलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सदस्य शिवाजीराव मोरे यांच्या पुढाकारानं तब्बल पाचशे एक झाडं लावण्यात आले. त्यामुळे हा परिसर हिरवागार होणार आहे. वारीच्या काळामध्ये आलेल्या भाविकांना झाडांची सावली मिळणार आहे. सोलापुरातल्या शिगेवाडीच्या सीना नदीकाठी असलेल्या जमिनीला आग लावण्यात आली. या आगीमध्ये अनेक झाडं जळून खाक झाली. वन विभागानं आग लावणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलंय. उन्हाळी सुट्ट्यांसाठी मुंबईतून कोकणात जाणाऱ्यांची संख्या ही जास्त असते आणि त्यामुळे विशेष गाड्या सोडण्याची मागणी कोकण विकास समितीनं मध्य रेल्वेकडे केली. सध्या मध्य रेल्वेकडून L T T Chhatrapati Shivaji Maharaj terminus आणि नागपूरमधून विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. मुंबई मनपानं तीन महिन्यामध्ये बारा हजार अनधिकृत बॅनर्सवर कारवाई केली. उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार मनपानं विशेष मोहीम राबवत कारवाईचा धडाका सुरू केला. अनधिकृत बॅनर आणि पोस्टरवर जानेवारीपासून जवळपास सव्वीस गुन्हे दाखल केलेत. पंढरपूरमध्ये पोलीस शांतता समितीची बैठक पार पडली. काही दिवसानंतर रमजान ईद आहे, गुढीपाडवा आहे, रामनवमी, हनुमान जयंती, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असे सण आणि उत्सव आहेत आणि या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलं. नागरिकांना पोलीस प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन या बैठकीमधून करण्यात आलं. बेरोजगार तरुणांसाठी केंद्रानं पंतप्रधान इंटर्नशिप योजना सुरू केली आहे आणि यामध्ये एकूण अठरा क्षेत्रांमध्ये तरुणांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी एकतीस मार्चपर्यंत ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याचं आवाहन कॉर्पोरेट मंत्रालयाच्या पश्चिम विभागानं केलं आहे. बेकऱ्यांचं पर्यावरण पूरक हरित इंधनामध्ये रूपांतर करण्यासाठी महापालिकांनी बेकरी मालकांना नोटिसा बजावलेल्या आहेत. बेकरी मालकांनी कोळसा आणि चारकोल वेगळे असून चारकोलनं प्रदूषण होत नसल्याचा दावा बेकरी असोसिएशननं केलाय. त्यामुळे चारकोल हे प्रदूषण न करणारं मान्यताप्राप्त इंधन आहे का याबाबतचा निर्णय घ्या असे निर्देश उच्च न्यायालयानं प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिलेत. वाघांची शिकार आणि तस्करी रोखण्यासाठी राज्यामध्ये नवीन कायदा आणण्याचा विचार सुरू असल्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी म्हटलंय. गेंड्यांच्या शिकारीला आळा घालण्यासाठी आसाम सरकारनं दिसता क्षणी तस्करांना गोळ्या घालण्याचा कायदा केला आणि याच धर्तीवर राज्यामध्ये कठोर कायदा करण्याचा विचार सुरू असल्याचं नाईक यांनी विधान परिषदेत म्हटलं.
नवी मुंबईतल्या वाशी परिसरात माकडाचा वावर पाहायला मिळतोय. वाशीसारख्या गजबजलेल्या परिसरामध्ये माकडांचा वावर असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मानवी वस्तीत आलेल्या या माकडाला पकडून जंगलामध्ये सोडण्याची मागणी नागरिक वन विभागाकडे करते. पुण्यामध्ये दांडेकर पुलावर पाईपलाईन फुटली आणि त्यामुळे हजारो लिटर पाण्याची नासाडी झाली. पाईपलाईन फुटल्यानं रस्त्यावर पाणीच पाणी झालं पाहायला मिळालं. डोंबिवलीमध्ये शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये प्रसूतीनंतर डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये केडीएमसीच्या दोन डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलीस आता पुढचा तपास करतात. परभणीमध्ये शेतकऱ्यांनी जिल्हा परिषदेत ठिय्या आंदोलन केलं. दोन हजार एकवीस पासून सिंचन विहिरीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळालं नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आक्रमक होऊन आंदोलन केलं. सिंचन विहिरीचं अनुदान लवकरात लवकर द्यावं, नाहीतर तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला. अकोल्यामध्ये शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या मदतीमध्ये समाविष्ट करून शासकीय अनुदान देण्यात यावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी कार्यालयावर उपस्थिती लावली. साताऱ्यातल्या सुपणे गावामध्ये नागरिकांनी ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढला. गावात तब्बल एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये खर्चून शासनानं जलजीवन योजना राबवली, मात्र तरी देखील गावकऱ्यांना पाणी मिळत नाही. प्रशासकीय दुर्लक्षामुळे पाणी मिळत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. बीडमध्ये अजित पवारांचे मुखवटे लावून सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. शहरातल्या अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, त्यामुळे प्रशासनानं तात्काळ रस्त्यांची दुरुस्ती करावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. साताऱ्यामध्ये साखरवाडी इथं आरपीआयच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं. साखरवाडीमध्ये बौद्ध विहाराला जागा मिळावी या मागणीसाठी हे आंदोलन केलं. तसंच याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं तर अजून तीव्र आंदोलनाचा इशाराही दिला. संसदेत छावा चित्रपट दाखवला जाणार आहे. येत्या गुरुवारी हा चित्रपट दाखवला जाणार असल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातले खासदार उपस्थित राहणार आहेत आणि यावेळी चित्रपटाचे दिग्दर्शक आणि कलाकार सुद्धा उपस्थित राहणार आहेत. कल्याणमधल्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याचं नूतनीकरण आणि सुशोभीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी कार्यकर्त्यांसह कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी ठेकेदाराची कानउघडणी करत कामाचा वेग वाढवण्याच्या सूचना दिल्या. जुन्नर तालुक्यातल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा सत्यशील शेरकर यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी अशोक घोलप यांची निवड झाली आणि नुकतीच कारखान्याची निवडणूक पार पडली होती. यानंतर अध्यक्ष उपाध्यक्षपदाची निवड प्रक्रिया पार पडली. संसदेत छावा चित्रपट दाखवला जाणार आहे आणि येत्या गुरुवारी हा चित्रपट दाखवला जाणार असल्याची माहिती कळते. कल्याणमधल्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याचं नूतनीकरण आणि सुशोभीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. जुन्नर तालुक्यातल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा सत्यशील शेरकर यांची निवड करण्यात आली.